आता पाहूयात सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आहेत. जिल्ह्यातील सहा नगरपालिका, दोन नगरपंचायतीच्या एकशे एकोणनव्वद जागांसाठी सहाशे पस्तीस उमेदवार रिंगणात उतरले आहेत. निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान होणार असले तरी निवडणूक प्रचाराला आता केवळ तीन दिवसच उरल्याने उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे. यातच अपक्ष उमेदवारांना बुधवारी चिन्ह निश्चित झाल्याने हे चिन्ह मतदारापर्यंत पोहोचवणे आव्हान ठरले आहे. जिल्ह्यातील ईश्वरपूर, आष्टा, पलूस, तासगाव, विटा आणि जत या सहा नगरपालिका आणि शिराळा आणि आटपाडी या दोन नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. उमेदवारी माघारीची मुदत संपल्यानंतर पक्षाच्या अधिकृत उमेदवारीवर जे निवडणूक रिंगणात आहेत अशांना प्रचाराची अधिक संधी मिळाली. मात्र जे अपक्ष उमेदवार होते त्यांना बुधवारी चिन्ह निश्चित झाले. त्यामुळे अपक्षांना हे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी बरीच कसरत करावी लागत आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक होत आहे. या निवडणुकीत जिल्ह्यातील सहा आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ईश्वरपूरमध्ये आमदार जयंत पाटील, पलूसमध्ये आमदार डॉक्टर विश्वजित कदम, विट्यात आमदार सुहास बाबर, जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर, शिराळ्यात आमदार सत्यजित देशमुख या सहा आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली असून स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या आघाड्या निर्माण झाल्या आहेत. विटा आटपाडीमध्ये महायुती अंतर्गतच टोकाचा संघर्ष पाहण्यास मिळत आहे. निवडणूक प्रचाराचा अंतिम टप्पा आता सुरू झाला असून मतदानाची घाऊक बेजमी करण्यात उमेदवार आणि पॅनल प्रमुख यांची रात्री उशिरापर्यंत खलबते सुरू आहेत. जातीबरोबरच गावकी, भावकी, गटतटाचा प्राधान्याने विचार पुढे मांडून मतदान वळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. निवडणूक प्रचार शिगेला पोहोचला असताना विविध पक्षाच्या प्रदेश पातळीवरील नेत्यांच्या सभांचे आयोजनही करण्यात येत आहे. शुक्रवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या जत, आटपाडी, तासगाव आणि विट्यामध्ये जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले होते. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विटा येथे शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. निवडणूक प्रचार सोमवारी रात्री दहा वाजेपर्यंत करता येईल असे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. यामुळे अतिरिक्त वेळ मिळाला असला तरी तडजोडीसाठी अधिक वेळ लागतो. यामुळे बहुसंख्य उमेदवारांची स्थिती रात्र थोडी सोंगे फार अशी झाली आहे.